भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान विरोधी लिहिणाऱ्या पुस्तकावर बंदी. संविधान विरोधी लिहिणाऱ्या पुस्तकावर बंदी. भीम टायगर सेनेचा. लोकशाही जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. आणि मग आवाज दाबू, दमान दाबू. आज या ठिकाणी भीम टायगर सेना या संघटनेच्या वतीने तर शिवाजी कोकणे यांनी या देशातील भारतीय संविधान बदलण्यात यावे, या देशाचं भारतीय संविधान बदलावं यासाठी पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकां पुस्तकाचा प्रकाशन सोहळा, त्या पुस्तकाला मदत करण्यासाठी मिलिंद एकबोटे हा जातीवादी आणि त्यांचे सहकारी बाळासाहेब माळवणकर, संजय जठर, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, पराशर मोने, रोशन जमादार, सविता कुरंदवाडे आदींनी त्या पुस्तकाला सहकार्य म्हणून त्या पुस्तकाचा उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी पुणे येथे आयोजित करण्यात आलेला आहे. पुस्तक काढण्यापाठीमागे आणि पुस्तकाचं प्रकाशन करण्यापाठीमागे आणि पुस्तकाला पाठिंबा देण्यापाठीमागचा उद्देश हा आहे की या देशात मनुस्मृती लागू करण्यासाठी, संविधानाला बदनाम करण्यासाठी त्यांनी गोबेल्स नीतीचा या ठिकाणी पुस्तकाच्या माध्यमातून वापर केलेला आहे. गोबेल्स नीतीचा वापर, एखादा मुद्दा लोकाला वारंवार सांगत जा म्हणजे ते एक दिवस खरा वाटू लागतो, तसंच त्यांनी भारतीय संविधानाच्या बाबतीत या ठिकाणी केलेलं आहे. जे भारतीय संविधान आज या देश संविधानाला पंच्याहत्तर वर्षे झालीत, पंच्याहत्तर वर्षात दहा धर्म, साडेसात हजार जाती, शेकडो प्रथा, परंपरा, प्रांत, भाषा या सगळ्याला एका जागी एका माळेत गुंफण्याचं काम आपलं भारतीय संविधान करतं. इथल्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला त्याचे फंडामेंटल राईट असतील, फंडामेंटल ड्युटीज असेल, त्याला मताचा अधिकार असेल, त्याला कोर्टात जायचा असेल अधिकार असेल, त्याला बोलण्याचा अधिकार असेल, त्याला लिहिण्याचा अधिकार असेल, हे सगळं आपलं भारतीय संविधान इथल्या प्रत्येक माणसाला हे अधिकार देतं. आपलं संविधान भेदभाव करत नाही. आणि म्हणून हे मनुवादी लोक यांना इथल्या S C, S T, O B C, बहुजन समाजाला गुलाम बनवायचा आहे, पुन्हा या देशामध्ये मनुस्मृती लागू करायची आहे. आणि हे मनुस्मृती लागू करण्यासाठी त्यांना सर्वात मोठा अडथळा जर असेल तर आपल्या देशाचं भारतीय संविधान.
आणि मग हे नालायक लोक, जातीवादी लोक, हे हरामखोर जाणून बुजून संविधानाला बदनाम करण्यासाठी संविधानाचे लचके तोडण्याचं काम करत आहेत, संविधानावर हल्ले करण्याचं काम करतायत, संविधानाचा मर्डर करण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून अशा नालायक जातीवादी देशद्रोही लोकांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, त्या पुस्तकावर बंदी घालण्यात यावी. यासाठी भीम टायगर सेनेच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी नंबर एक आपल्या भारतीय संविधानाचं फंडामेंटल ड्युटी आहे आर्टिकल एकावन्न, ते सांगतं या देशातील प्रत्येक नागरिकांनी संविधानाचा आदर केला पाहिजे. संविधान का बदलावा असं म्हणून या ठिकाणी संविधानाची बदनामी झालेली आहे. तुम्हाला माहित असेल एक कायदा एकोणीसशे एकाहत्तर साली आलेला, त्यातली कलम दोन, कलम दोन नुसार या ठिकाणी संविधानाचा अपमान झालेला आहे. भारतीय संविधान अपमान अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर कलम दोन नुसार त्या भडव्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तिसरी आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की या ठिकाणी जो एफ आर आम्ही करत आहे, जो भारतीय न्याय संहिता भारतीय न्याय संहितेचं जे कलम एकशे त्र्याहत्तर आहे त्या अनुसरण अनु त्या कलमेला अनुसरून आम्ही या ठिकाणी ही फिर्याद देत आहोत. मी या ठिकाणी मान्य साहेबाला विनंती करतो की सदर गुन्हा हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. भारतीय दंड संहिता एकशे चोवीस आणि भारतीय न्याय संहिता एकशे बावन्न नुसार सदरील आरोपीवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, आमच्या राष्ट्रीय गौरवाचा अपमान केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात यावा. अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने महाराष्ट्रावर आंदोलन करण्यात येईल. एवढंच नाही, हे नालायक लोक ज्यांनी संविधानाच्या विरोधाच्या विरोधात पुस्तक लिहिलं, त्या ज्यांनी त्यांना पाठिंबा दिला, हे भडवे जर कुठे भेटले तर त्यांचे पॅन्टच नाही तर भीम टायगर सेना अंडरपॅन्ट काढल्याशिवाय राहणार नाही. एवढा इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिवाजी कोकणेवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. शिवाजी कोकणेवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. मिलिंद एकबोटेवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. पुस्तकावर बंदी, पुस्तकावर बंदी. भारतीय संविधानाचा, भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा. Dadasaheb Shelke तुम आगे बढ़ो, Dadasaheb Shelke तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.